नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सोने चांदीच्या किमतीत सातत्याने वाढ झाल्यानंतर शुक्रवारी म्हणजेच 29 नोव्हेंबर रोजी दरामध्ये घसरण दिसून येत आहे. आज सोन्याचे भाव 24 कॅरेट आणि 22 कॅरेट सोन्याच्या दरात 150 रुपयापर्यंतची घट दिसून येत आहे. मात्र चांदीच्या दरात कोणतेही बदल झालेले नाही. 24 कॅरेट सोन्याचा भाव देशातील सर्व शहरांमध्ये 77,000 रुपयांच्या पुढे आहे. ज्वेलरी खरेदीदारांसाठी 22 कॅरेट सोन्याच्या दराबाबत बोलायचं झालं तर त्यांची किंमत 71,000 रुपयांच्या पुढे आहे. मात्र जाणकारांच्या मते लग्नाच्या मोसमात सोनं स्वस्त होणार नाही. येत्या काही दिवसात सोने आणि चांदी आणखीन महागण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे आज चांदीच्या दरात कोणतेही बदल झालेले नाही. 1 किलो चांदीची किंमत फक्त 89,500 रुपये आहे. तर देशातल्या वेगवेगळ्या शहरात सोन्या चांदीच्या दरामध्ये काय बदल झाले आहेत ते आपण पाहूयात. दिल्ली गोल्ड रेट. आज दिल्लीत 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याची किंमत 77,500 रुपये, तर 22 कॅरेट सोन्याची किंमत अंदाजे 71,050 रुपये प्रति 10 ग्रॅम आहे. मुंबईत गोल्ड रेट 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याची किंमत 77,350 रुपये आहे, तर 22 कॅरेट सोन्याची किंमत 71,050 रुपये प्रति 10 ग्रॅम आहे. कोलकातामध्ये 22 कॅरेट सोन्याची किंमत 71,050 रुपये प्रति 10 ग्रॅम आहे, तर 24 कॅरेट सोन्याची किंमत 77,350 रुपये प्रति 10 ग्रॅम आहे. चेन्नईमध्ये 22 कॅरेट सोन्याची किंमत 70,950 रुपये प्रति 10 ग्रॅम आहे, तर 24 कॅरेट सोन्याची किंमत 77,350 रुपये प्रति ग्रॅम एवढी आहे. अहमदाबादमध्ये 22 कॅरेट सोन्याची किंमत 70,950 रुपये प्रति 10 ग्रॅम आहे, तर 24 कॅरेट सोन्याची किंमत 77,400 रुपये प्रति 10 ग्रॅम आहे. लखनौमध्ये 22 कॅरेट सोन्याची किंमत 71,050 रुपये प्रति 10 ग्रॅम, तर 24 कॅरेट सोन्याची किंमत 77,500 रुपये प्रति 10 ग्रॅम आहे. जयपूरमध्ये 22 कॅरेट सोन्याची किंमत 71,050 रुपये प्रति 10 ग्रॅम, तर 24 कॅरेट सोन्याची किंमत 77,500 रुपये प्रति 10 ग्रॅम आहे. पाटण्यात 22 कॅरेट सोन्याची किंमत 70,950 रुपये प्रति 10 ग्रॅम आहे, तर 24 कॅरेट सोन्याची किंमत 77,400 रुपये प्रति ग्रॅम आहे. हैदराबादमध्ये 22 कॅरेट सोन्याची किंमत 71,050 रुपये प्रति 10 ग्रॅम, तर 24 कॅरेट सोन्याची किंमत 77,350 रुपये प्रति 10 ग्रॅम आहे. गुरुग्राममध्ये 22 कॅरेट सोन्याची किंमत 71,050 रुपये प्रति 10 ग्रॅम आहे, तर 24 कॅरेट सोन्याची किंमत 77,500 रुपये प्रति 10 ग्रॅम एवढी आहे.
बंगळुरूमध्ये 22 कॅरेट सोन्याची किंमत 71,050 रुपये प्रति 10 ग्रॅम, तर 24 कॅरेट सोन्याची किंमत 77,350 रुपये प्रति 10 ग्रॅम एवढी आहे. नोएडामध्ये 22 कॅरेट सोन्याची किंमत 71,050 रुपये प्रति 10 ग्रॅम, तर 24 कॅरेट सोन्याची किंमत 77,500 रुपये प्रति 10 ग्रॅम एवढी आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी वन इंडिया मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.